panhala तालुक्यातील कोडोली इथं संत बाळूमामा भक्तांच्या वतीनं सुरू असलेलं आमरण उपोषण अखेर मागे घेण्यात आलं. panhala महसूल कार्यालयाच्या वतीनं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलंय. कोडोली इथल्या संत बाळूमामा मंदिराच्या जागेबाबत वाद असल्यानं हे उपोषण सुरू केलं होतं. panhala तालुक्यातील कोडोली इथं शेंडे कॉलनीच्या खुल्या जागेत संत बाळूमामा मंदिरासाठी जागा देण्यात आली होती. ही खुली जागा 18,900 चौरस फुटाची असून 2005 साली या ठिकाणी मंदिर बनण्यासाठी ग्रामपंचायतीनं ठराव करून जागा दिली होती. मात्र काही कालावधीनंतर या जागेच्या सातबारा उतार्यात बदल करून अंगणवाडी आणि रिकामी पडसर जागा अशी नोंद घालण्यात आली. त्यामुळे संतप्त झालेल्या संत बाळूमामांच्या भक्तांच्या वतीनं panhala तालुक्यातील कोडोली इथल्या सर्वोदय चौकामध्ये 17 नोव्हेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. भक्तांच्या वतीनं सर्जेराव अनुसे आणि चंद्रकांत आष्टेकर हे दोघे उपोषणाला बसले होते. दरम्यान पन्हाळ्याचे नायब तहसीलदार विजय जाधव यांनी बुधवारी रात्री 1 वाजता उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांबाबत 2 महिन्यात निर्णय घेऊ असं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. सकारात्मक निर्णय झाल्यानं आपण हे उपोषण मागे घेत असल्याचं चंद्रकांत आष्टेकर यांनी सांगितलं. यावेळी उपसरपंच प्रशांत जमने, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, माजी सरपंच नितीन कापरे, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक उपस्थित होते.